नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आर के जी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. टी सी एस पॅटर्न जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस पद शिपाई हमाल प्रश्नपत्रिका सातवी. प्रश्न पहिला, महिला दिवस कधी असतो? प्रश्न पहिला, महिला दिवस कधी असतो? उत्तर आहे आठ मार्च. प्रश्न दुसरा, भारताचे संविधान कधी अंमलात आले? प्रश्न दुसरा, भारताचे संविधान कधी अंमलात आले? उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. प्रश्न तिसरा, विद्युत परिपथमध्ये कोणता वायू असतो? प्रश्न तिसरा, विद्युत परिपथमध्ये कोणता वायू असतो? उत्तर आहे ऑर्गॅन. प्रश्न चौथा, लोकमान्य टिळकांनी गीतारहस्य हा ग्रंथ कोठे लिहिला? प्रश्न चौथा, लोकमान्य टिळकांनी गीतारहस्य हा ग्रंथ कोठे लिहिला? उत्तर आहे मांडाले. प्रश्न पाचवा, सगळ्यात लवचिक वस्तू कोणती? प्रश्न पाचवा, सगळ्यात लवचिक वस्तू कोणती? उत्तर आहे रबर. प्रश्न सहावा, प्राचीन काळी किती बलुतेदार पद्धत होती? प्रश्न सहावा, प्राचीन काळी किती बलुतेदार पद्धत होती? उत्तर आहे बारा. प्रश्न सातवा, स्त्री शिक्षणासाठी कोणी काम केले? प्रश्न सातवा, स्त्री शिक्षणासाठी कोणी काम केले? उत्तर आहे सावित्रीबाई फुले. प्रश्न आठवा, राम नमन कर कर्ता ओळखा. प्रश्न आठवा, राम नमन कर कर्ता ओळखा. उत्तर आहे राम हे कर्ता आहे. प्रश्न नववा, राईट रोट रिटन यामध्ये पास्ट टेन्स ओळखा. उत्तर आहे रोटे. प्रश्न दहावा, अहमदनगर जिल्ह्यात किती तालुके आहेत? प्रश्न दहावा, अहमदनगर जिल्ह्यात किती तालुके आहेत? उत्तर आहे चौदा. प्रश्न अकरा, औरंगाबादला किती दरवाजेचे शहर म्हणतात? प्रश्न अकरा, औरंगाबादला किती दरवाजाचे शहर म्हणतात? उत्तर आहे बावन्न. प्रश्न बारा, पाणी या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द नाही? प्रश्न बारा, पाणी या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द नाही? उत्तर आहे निर्जल.
प्रश्न तेरा, दंगल चित्रपट कोणत्या खेळावर आधारित आहे? प्रश्न तेरा, दंगल चित्रपट कोणत्या खेळावर आधारित आहे? उत्तर आहे कुस्ती. प्रश्न चौदा, फेसबुक कंपनीचे संस्थापक कोण आहेत? प्रश्न चौदा, फेसबुक कंपनीचे संस्थापक कोण आहेत? उत्तर आहे मार्क झुकरबर्ग झुकरबर्ग. प्रश्न पंधरा, मासे उत्पादनात भारताचा कितवा क्रमांक लागतो? प्रश्न पंधरा, मासे उत्पादनात भारताचा कितवा क्रमांक लागतो? उत्तर आहे तिसरा.